राहुरी शहरात वर्धमान ड्रेसेसमध्ये तालुक्यातील सर्व शाळा, महाविद्यालय इंग्रजी माध्यमांचे गणवेश मिळतील. तसेच रेडीमेड लहान मुलांची kids wear, gents wear, wholesale sari व नवरदेव नवरीचा बस्ता, तसेच लग्नासाठी होलसेल भावात साड्या मिळतील. ठिकाण वर्धमान ड्रेसेस, नवी पेठ, राहुरी, जिल्हा अहिल्यानगर. मोबाईल नंबर 9767837999 आणि 9890033961.
डॉ. तनपुरे कारखान्याशी संलग्न असलेल्या विवेकानंद नर्सिंग कॉलेज येथे डॉक्टर बाबुराव बापूजी तनपुरे यांच्या जयंतीचे औचित्य साधून राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार यांनी सदिच्छा भेट दिली. पवार हे श्रीरामपूरला जात असताना त्यांचे नर्सिंग होम येथे स्वागत करण्यात आले. डॉक्टर बाबुराव दादा तनपुरे यांच्या पुण्यतिथीनिमित्त शरद पवारांनी अभिवादन केले. यावेळी खासदार निलेश लंके, माजी मंत्री प्राजक्त तनपुरे, बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे, प्रेरणाचे चेअरमन सुरेश वाबळे, रावसाहेब चाचा तनपुरे, हर्ष तनपुरे उपस्थित होते. कारखाना उभारणीत बाबुराव दादांचे योगदान असल्याने तोच वसा पुढे नेण्यासाठी मी निश्चित तुमच्या विश्वासास पात्र राहील, अशी ग्वाही अरुण तनपुरे यांनी दिली. याप्रसंगी साई आदर्शचे शिवाजीराव कपाळे, माजी उपनगराध्यक्ष अण्णासाहेब चोथे, आदर्शचे चेअरमन सुधाकर कदम, आबासाहेब वाळुंज, माजी नगरसेवक आदिनाथ कराळे, बाळासाहेब उंडे, प्रकाश भुजाडी, डॉक्टर तनपुरे कारखान्याचे माजी सेक्रेटरी विजय डवले, इंद्रभान पेरणे, चंद्रकांत पानसंबळ, दत्तात्रय कवाने, ज्ञानेश्वर खुळे, ज्ञानेश्वर कोळसे, सुनील मोरे, अशोक उर्हे, प्रमोद तारडे, कृष्णा मुसमाडे, अरुण ढूस, बाबासाहेब सोनवणे, वैशाली तारडे, सूर्यकांत भुजाडी, भारत वारुळे, बाळासाहेब खुळे, विजय तमनार, डॉक्टर विश्वास पाटील, डॉक्टर वीर संतोष आघाव, महेश उदावंत, अरुण ठोकळे, डॉक्टर जयंत कुलकर्णी, भास्कर ढोकणे, किसनराव जवरे, पप्पू माळवदे, डॉक्टर वीर, डॉक्टर वीर चोखर, प्राचार्य नागरगोजे, कड madam, Vane madam, Kulkarni madam, Bhangare madam, Jadhav sir, Akash Tambe, Santosh Dusing, James Palande, Raju Salunke, Yogesh Jadhav, doctor Shaukat Sayyad आदीसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.